Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. अक्कलकोट Vishwa twenty four news reporter Hanumant Ghode. अक्कलकोट एवन चौक येथील रस्त्यावर मध्यभागी धोकादायक विद्युत खांब असून रस्त्यावरील खांब काढण्यात यावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. नगरपालिकेने लक्ष देऊन रस्त्यावर अडथळा असलेले खांब व धोकादायक काम असलेले काढण्यात यावा. एवन चौक ते स्टेशन रस्त्यामध्ये खांब असून प्रवासी यांना तो धोकादायक बनला आहे. रात्री अपरात्री प्रवास करताना दिसत नाही. जीवितहानी होण्याचे शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे खांब काढण्यात यावे अशी अक्कलकोटकरांची मागणी आहे. प्रतिनिधी गणेश भालेराव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.